असा पूर्वार्ध काळामध्ये स्वामींचा हा परिभ्रमण काळ आहे. इथं ज्येष्ठ महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये 1189 यावेळी स्वामींचं इथं वास्तव्य झालेलं आहे. स्वामी नाशिक मार्गे इथं आलेले आहेत पूर्वार्धामध्ये. त्यावेळेस स्वामी इथं आल्यानंतर या खातीगाव नावाचं गाव होतं. इथं तीन टेकड्या होत्या. मधली टेकडी, आत्ता जे हे मंदिर आहे या मधल्या टेकडीमध्ये आदित्याचं मंदिर होतं. आदित्याच्या मंदिरामध्ये सभामंडपात स्वामी येऊन बसलेले येत असताना सर्व भक्तजन समोर होते. त्यावेळेस या खातीगावचा वामन नावाचा ब्राह्मण, त्या ब्राह्मणाचं लक्ष स्वामींकडे जातं की कोणीतरी दिव्य पुरुष इथं आलेले आहोत. आणि आल्यानंतर त्याने दंडवत प्रणाम केला. स्वामींना विचारलं, जी जी कवलीकडून येत असाल, आम्ही नाशिकवरून इकडे येत आहोत, तर आम्ही तुम्हाला उपहार करण्याची आमची इच्छा आहे, असं वामन भट्टाने सांगितलं. स्वामी म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही, तर जी जी आमच्या सदरी चला, आमच्या घरी या, आम्ही तुम्हाला उपहार वगैरे तिथं करू. स्वामी म्हणतात येथेची आणा, म्हणजे इथंच आणा, या सभा मंडपात जेव्हा मुक्काम होते तर येथेची आणा. मग त्याने सर्व उपहार वगैरे तयारी करून आणलेली. सायंकाळच्या वेळेस तो इथं आलेला आहे. स्वामींना त्यांनी सर्व गंधाक्षता, फुलार वगैरे काय असेल, धूपदीप, नैवेद्य, हे सर्व काही विधी स्वामींनी त्यांच्याकडून करून घेतला आणि स्वामींनी आरोग्याला स्वीकार केली. उरलेला प्रसाद सर्व भक्तजनांनाही दिला गेला आणि उरलेला प्रसाद त्याला स्वतःलाही त्यांनी घेतला. असं त्याच्याकडून विधी करून घेतला, स्वतः देवाने विधी करून घेतला त्याच्याकडून. आणि देव जसं काही त्याच्याकरता या ठिकाणी आलेले आहेत की काय, कारण प्रत्येक ठिकाणी स्वामी भ्रमण करत असताना भक्तजन भिक्षा मागतात. भिक्षा मागून बाईसा भिक्षा निवडते, चांगली चांगली भिक्षा स्वामींसाठी तयार करते आणि मग त्यांचा काला बनवून स्वामींनी खाल्ल्यानंतर तो प्रसाद घेतल्यानंतर सर्व भक्तजन तो प्रसाद घेतात. परंतु या ठिकाणी असं दैवभाग्य त्याचं असावं की भिक्षा स्वामींनी मागितलेली नाही, भक्तांना सांगितलेलंही नाही तुम्ही भिक्षाला जा. त्या ठिकाणी त्याचा उपहार बेशक स्वीकार केलेला आहे. ऐका, असं त्याचं भाग्य आहे. आणि त्याचा उपहार घेतल्यानंतर त्याला काही त्या विधीची काही माहिती बी नसावी का कसा विधी करतात, काय करतात, किंवा मनात काही विकल्प बी नाही. जसं आपण एखादी अन्नदान क्रिया जर करायची असेल तर आपल्याला काय होतं, एखादा भिक्षुक जर असला तर भिक्षुक समोर आल्यानंतर आपल्याला त्याचे गुणदोष दिसतात. जसं एखादा 100 भिक्षुकामधून एखाद्याने जरी काही दोष घडले असतील तर त्याही भिक्षुकावर आपले ते दोष जातात, ऐका. आणि आपण ज्यावेळी त्याला अन्नदान करतो त्या भिक्षुकांना, ते दोष घडल्यामुळे विकल्प तयार होतो आणि ते विकल्प तयार होणे आपल्यामध्ये निर्हेतुक क्रिया घडत नाही. उपदेशी असो, वासनिक असो किंवा भिक्षुक असो, महंत असो, कोणी असो, अशी जी क्रिया आहे ती जो उपदेशी आहे त्याला निर्हेतुक क्रिया घडणं लाखातून एखाद्याला घडत असतं.
जो अन्य असतो, म्हणजे ज्याला काही त्याच्यातलं काहीच माहिती नाही, त्याच्या घरी जर एखादा साधू गेला तर तो क्रिया करत असताना कशा प्रकारची क्रिया करतो की मला काहीच माहीत नाही बाबा, तुम्ही सांगाल ते करू. मग तो बाबा काय करतो, त्याच्यातून गंध अक्षता करून घेतो, संकल्प सोडून घेतो, विधी करून घेतो, दंडवत टाकायला लागतो आणि मग तो तो बसलेला असतो, जेवण करतात आणि तो प्रसन्नतेने त्याच्या मनात कोणताही हेतू नाही. अन्नदान घेतलं, निघून जातात भिक्षू. तो कधी कधी विचारत बी नाही, कोणाला सांगतही बी नाही की कोण आला होता कोण काय. याला न जाणत्याला सुद्धा निर्हेतू क्रिया घडत असते. तशा प्रकारे याला निर्हेतू प्रकारची क्रिया घडली असेल असं आपण मानतो. आणि हेतू असेल तर देवता फळाला जाईल, निर्हेतुक असेल तर ईश्वराचे प्रेम प्राप्त होईल. तर अशा प्रकारे त्याला अन्नदान ही सेवा घडलेली आहे. इथं वस्ती केली स्वामींनी, तीन पूजा अवसर झाले. भक्तजनां स्वामी दुसऱ्या दिवशी सकाळी नागमठाण या गावाकडे, आपलं भामाठाण या गावाकडे गेलेले आहे. भामाठाण इकडं बाजाठाण लागलं ना तुम्ही येताना, त्याच्या पलीकडं भामाठाण नावाचं गाव आहे. तिथं अग्निष्टिका वस्ती होती, परंतु ते स्थान महासागर वगैरे इथं कसं आहे, पूर येतात महापूर, आणि त्या निमित्ताने ते जे स्थान आहे ते गडगडून गेलेलं आहे, ते काही सापडलेलं नाही. पण स्वामींची तिथं एक दिवस वस्ती आहे. तिथून बाजाठाणला आलेले आहे, रामेश्वरी भिडे आसन, आणि तिथून स्वामी कमालपूरला गेलेले आहेत. त्यावेळेस इथून गेल्यानंतर 7 दिवस स्वामी तिथं थांबलेले आहेत इथून गेल्यानंतर. आणि जो काही दाई भागवत त्यांचा उपहार स्वीकार केलेला आहे, नाही का? आणि जो काही तिथं ओटा बनवलेला आहे तो दाई भागवताकडून करून घेतलेला आहे. पहिल्यांदा जेव्हा जे आले, पैसाला प्रेमदान दिल्यानंतर ज्यावेळेस ते परत वेरूळवरून येत असताना
पूर्वीच्या स्थानावरचा, पूर्वीच्या स्थानावरचा
तो राजमठ जो ओटा आहे आताचा, ज्यावेळेस वेरूळवरून स्वामी आले सिन्नरकडे जात असताना सुरुवातीला एक दिवस मुक्काम केला आणि त्या ठिकाणी आल्यानंतर तो दाई भागवत आला, जीजी मला उपहार करायचा आहे, मला ज्वर येतो, माझ्या ज्वर जावा, ठीक आहे. स्वामी म्हणतात येतं ओटा करा. तो ओटा तयार केला. नंतर त्याच्या जोर थांबला, पण पूर्ण काही गेलेला नव्हता, त्याचं काही भोग अपुरे असतील. मग स्वामी नाशिककडे गेले ना, सिन्नर नाशिक वगैरे फिरून आले. येत असताना इकडून हमरापूरून जात असताना डोमेग्रामला गेले राजमठात. त्यावेळेस दाई भागवत पुन्हा आला, जिजी माझ्या जोर जो गेलेला नाही आहे, निशेष जो गेलेला पाहिजे, जसं जायला पाहिजे तो गेलेला नाही. स्वामी म्हणतात येतं चुना पिठा, आता काय करा, चुना वगैरे लावा. तर असा तो राजमठचा ओटा बांधला गेलेला आहे, त्याच्या जोर चालला गेला. 7 दिवस स्वामी तेव्हा राहिले आणि नंतर बीडकडे चालले गेले. तर असा हा स्वामींचा पूर्वार्धाचा क्रम आहे. तर यावेळेस स्वामी हमरापूरला इथं मुक्कामाला आले, 3 पूजा अवसर झालेले आहेत. आणि इथं जेव्हा आम्ही आलो म्हणजे 16-17 वर्षाची काळ आहे, त्यावेळेस आज जे काही दिसत आहे आपल्याला, हे असं कोणताही भक्तनिवास नव्हता, काहीच नव्हतं. एक टेकडी होती, त्या टेकडीवर छोटंसं मंदिर, त्या मंदिरामध्ये झाडं वगैरे लागलेलं आहे, सर्व खराब परिस्थिती होती. या ठिकाणी एकही कोणीही गंगातीरला उद्देशी नाही. त्यानंतर आल्यानंतर इथं लाईट नाही, पाणी नाही, राहायची सोय नाही, काहीच नव्हती, दवाखाने नाही, रस्ते बी नाही, कोणती सोय नव्हती. इथं आल्यानंतर अक्षरशः जी हालत पाहिली, देवावर कपडा नाही, सर्व घाण कचरा पडलेला होता. अक्षरशः आम्ही आल्यानंतर इथं असं वाटलं की अरे अरे, काय परिस्थिती आहे. त्यावेळेस देवाला प्रणव केला, म्हणजे धैर्य केलं आणि सांगितलं की तुझा जीर्णोद्धार करणार तेव्हाच मी राहणार. त्यानंतर इथं खरेदी नव्हती, नोंद नव्हती, स्थानाची काहीच नव्हती, दुरावस्था होती सर्व, रस्ता बी नव्हता. त्यावेळेस आम्ही प्रयत्न केला, अशा परिस्थितीमध्ये राहिलो आणि समोर इथं सापाचे वारुळं होते. हे सर्व जे दिसतंय इथून पुढं सर्व सापाचे वारुळं, विंचू वगैरे राहायचे काय अशा याच्यात आम्ही झोपलो. लाईट नाही, पाणी नाही, काही नाही. आल्यानंतर छोटीशी कुटी केलेली होती त्यावेळेस, कोणी येणारी येत नव्हती, रस्ता बी नव्हता. अशी परिस्थिती हे सर्व न हारता हे सर्व तयार केलं. आतापर्यंत आमची खरेदीही झाली, रजिस्ट्रेशन केलं, क वर्गात तीर्थक्षेत्रात टाकलं आणि आमदार खासदारांना मिळून हे भक्तनिवास आता तयार केला. आता सभामंडपचं काम आपलं राहिलेलं आहे, तेवढं झालं, कार्यक्रम झाला, जीर्णोद्धार झाला, देवाचा रस्ता झाला, सर्व करून घेतलं. देवाने आपल्याकडून ते करून घेतलं. शून्यामधून निर्माण केलं, बिलकुल शून्यामधून. आम्ही आहे दादा, ते भास्कर दादाजी भोजने शाह, त्यांचे शिष्य आहोत. केसराव दादाजी भोजने आमचं नाव आहे.